पिंपरीत नऊ वर्ष नियोजन शून्य कारभार, फक्त पिंपरी चिंचवड मनपाबाबत टीका करतोय, भाजपवर नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विधान. अजितदादांना विनंती, मित्र पक्षावर बोलू नये अशी अपेक्षा, छोट्या कार्यकर्त्यांवर असं बोलणं योग्य नाही, बावनकुळेंनी सुनावलं. संतोष धुरींचा अमित साटम यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे पक्ष सरेंडर केला, कुटुंब एकत्र येण्यासाठी मनसेचा बळी दिला, संतोष धुरींचं खळबळजनक विधान. ठाकरेंच्या युतीत सगळ्यात जास्त नुकसान राज ठाकरेंचं होतंय, नाराजी असेल तेव्हा संतोष धुरी आमच्याकडे आले, मुख्यमंत्री फडणवीसांचं सूचक विधान. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांचं वादग्रस्त विधान. छत्रपती शिवाजी महाराज पाटीदार समाजाचे होते, सी आर पाटलांच्या वक्तव्यानं महाराष्ट्रात संतापाची लाट.
विलासरावांच्या स्मृती कोणी पुसणार नाही, कोणी पुसू शकत नाही.
विलासरावांच्या स्मृती पुसल्या जाणार नाही, त्यांच्याबद्दल पक्षविरहित सगळ्यांना आदर, रवींद्र चव्हाणांच्या वादग्रस्त विधानावर मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. जनतेच्या मनात कोरलेलं नाव पुसता येत नसतं, लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. रवींद्र चव्हाण यांनी विलासराव देशमुखांसंदर्भात केलेल्या वक्तव्यावर रितेश देशमुखांची जोरदार टीका.
महाराष्ट्राच्या विकासासाठी विविध विचारधारेचे असून सुद्धा राज्यात एकत्र आलेले पक्ष महापालिकेमध्ये मात्र नांदा सौख्य भरेपासून ते भांडा आणि आरेला कार्य करा इथपर्यंत पोहोचलेत. त्यामुळे इथून पुढे हा संघर्ष आणखी तीव्र होणार असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. त्याचे प्रत्येक अपडेट आपण घेत राहूया. दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विलासराव देशमुखांविषयी केलेल्या वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली आहे. विलासराव देशमुखांवर आपण टीका केली नाही, मात्र कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो असं ते म्हणाले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे हे शब्द आहेत. विरोधक सोडाच पण मित्र पक्षातील नेत्यांनाही सज्जड दम किंवा इशारे देणाऱ्या रवींद्र चव्हाणांवर दिलगिरी व्यक्त करण्याची वेळ आली. असं घडलं कारण लातूरमध्ये त्यांनी केलेलं एक वक्तव्य.
आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की हंड्रेड पर्सेंटेज विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
ऐकलत रवींद्र चव्हाण काय म्हणाले होते? त्यांचं हे विधान लातूरकरांच्या भावनांना ठेच पोहोचवणारं होतं अशी भावना व्यक्त होऊ लागली. कारण विलासरावांचं लातूरशी असलेलं नातं अतूट होतं आणि यावरूनच रितेश आणि अमित या देशमुख बंधूंनी नाराजी व्यक्त केली आणि चव्हाणांच्या या विधानाचा निषेध केला.
आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की हंड्रेड पर्सेंटेज विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.
दुर्दैवी आहे, त्यांनी असं विधान करायला नको होतं आणि लातूरची ही संस्कृती नाही आहे, किंबहुना महाराष्ट्राचीच ही संस्कृती नाही आहे. या विधानाचा मी निषेध करतो.
त्यांचे चिरंजीव माझे अत्यंत चांगले मित्र आहेत. त्यांच्या जर त्यामधल्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच त्यांची दिलगिरी घेतो.
मला वाटतं रवींद्र चव्हाण सध्या त्यांच्या अंगामध्ये सत्ता भिनली आहे आणि त्यांची पार्श्वभूमीवर मी बोलणार नाही, काढली तर खूप वेगळी होईल.
तर या सगळ्या विवादानंतर मुख्यमंत्र्यांनी यावर भाष्य केलं आहे. विलासरावांच्या आठवणी कुणीच पुसू शकत नाही असं मुख्यमंत्री म्हणाले.
त्याबद्दल या महाराष्ट्रात पक्षविरहित सर्वांना आदर आहे. त्यामुळे विलासरावांच्या स्मृती कोणी पुसणार नाही, कोणी पुसू शकत नाही. आम्हाला सगळ्यांना आदर आहे. आम्ही जरी काँग्रेसच्या विरुद्ध लढत असलो तरी देखील विलासरावांच्या संदर्भात आमचं सगळ्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रातले जे प्रमुख नेते आहेत, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये उत्तम काम केलं, त्यापैकी एक विलासराव आहेत आणि हे स्पष्टीकरण रवींद्र चव्हाण साहेबांनी दिलेलं आहे.